या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता दोन तासांमध्ये भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर राज्यात विविध त्यामध्ये जुलै दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस तर या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर त्यामध्ये सात जिल्हे, तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लगेच तपासून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. तर अतिवृष्टी व पूर यास झालेल्या शेती पिकाच्या नुकसान भरपाईपोटी जे की शेतकऱ्यांना तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता यांसाठी तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तर आता डी बी टीच्या माध्यमातून जे की या सातच जिल्ह्यात मिळणार आहे, जे की तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी जे की शेतकरी बांधवांसाठी आलेला आहे, जे की जुलै ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस तर यांसाठी. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांची भरपाईची रक्कम त्यांना मिळालेली नसेल तर अशांनी कमेंट करून नक्की सांगा. तर यामध्ये तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी इथं आलेला आहे. तर आता एवढा निधी आता सर्व शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये, ज्या बँक पासबुकला तुमचा डी बी टी लिंक आहे तर डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा केले जाईल. तर आता शेतकरी बांधवांनी कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम अधिकही तुम्हाला मिळालेली नसेल, त्यामध्ये पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, भरपाई असेल, तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर आता आपण यामध्ये सात जिल्हे कोणते आहेत ते आपण इथं बघणार आहोत. तर त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर आता हा जो जी आर इथं आलेला आहे त्याचप्रमाणे इथं आता भरपाईची रक्कम या जिल्ह्यांमध्ये आता सात जिल्हे आहेत त्यामध्ये, तर इथं आल्यानंतर इथं विभाग दिसेल, जिल्हा, कालावधी, प्रस्तावना, दिनांक. तर थोडं खाली यायचं आहे. तर यामध्ये ठाणे आहे, कोकण विभाग आहे, यामधील ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जे की कोकण विभागातील आहे. तर आता जे की या सात जिल्ह्यांसाठी तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे त्यामध्ये पी एम किसानचे पैसे जमा होतात, नमो शेतकरीचे, तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर त्यामध्ये कोकण विभागातील ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तर यामध्ये चार जिल्हे आपण बघितलेले आहेत. तर या जिल्ह्यात भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर नागपूर विभाग, नागपूर विभागामधील त्यामध्ये गोंदिया आहे आणि चंद्रपूर आहे. तर या नागपूर विभागामध्ये फक्त दोनच आहे, कोकण विभागामध्ये एकूण चार आहे, त्यामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर नागपूरमध्ये गोंदिया आणि चंद्रपूर दोन जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर इथं तिसरा जो आहे यामध्ये छत्रपती संभाजीनगर. तर आता छत्रपती संभाजीनगर मिळून एकूण सात झालेले आहे. तर त्यांसाठी तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता शेतकऱ्यांनी जर नावानुसार व तुमच्या गावानुसार जर यादी पाहिजे असेल तर या आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर कशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता की तुम्ही त्यामध्ये पात्र आहात की नाही. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, गोंदिया, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि ठाणे. तर एकूण जे की सात जिल्हे यामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोंदिया, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर. तर एकूण सात जिल्ह्यांसाठी तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार एवढा निधी आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी या संदर्भात सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनलवरती बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.